नमस्कार, मी दिलीप वैद्य. आपला रावेर मीडियामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण रावेर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असू शकेल याची पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. कारण मागील महिनाभरात बरीच राजकीय समीकरणं बदलली आहेत, काही पक्षांतर झाली आहेत, पक्षप्रवेश झालेले आहेत. या बदललेल्या परिस्थितीमध्ये काय असेल भारतीय जनता पक्षाची परिस्थिती, कोण असू शकेल उमेदवार, कोण चढू शकेल वरचढ उमेदवारी मिळण्यामध्ये, या सगळ्या बाबींची आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आमच्या पहिल्या भागाला आपण अतिशय भरभरून प्रतिसाद दिला आहे. या दुसऱ्या भागात देखील आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करावं अशी आपल्याला विनंती करतो आणि आपण आपल्या विश्लेषणाकडे वळूया. आज तरी या निवडणुकीसाठी सगळ्यात फेवरेट पक्ष जर कोणता असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व, त्यांच्या कामाची असलेली त्यांनी जाहीर केलेली गॅरंटी, राम मंदिराचा भारताभर असलेला प्रभाव आणि विकास कामांचे त्यांनी केलेले दावे यावर आज तरी भारतीय जनता पक्षाची उमेदवारी कोणाला नको आहे? भारतीय जनता पक्ष हा एक शिस्तीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. म्हणून इच्छुक उमेदवार जरी कुठल्याही मीडियाकडे जाऊन आपला दावा सांगत नसले तरीही त्यांच्या त्यांच्या पातळीवर, संघटनात्मक पातळीवर सर्वच उमेदवारांनी आपली मोर्चे बांधणी सुरू ठेवलेली आहे. या पक्षात देखील उमेदवारी मिळण्यासाठी शह काटशह, दावे प्रतिदावे असं अंतर्गत हेवे दावे सुरूच आहेत. फक्त ते चव्हाट्यावर येत नाहीत, पक्षशिस्तीचा भाग म्हणून हाच त्या पक्षाचा एक प्लस पॉईंट आपल्याला म्हणावा लागेल. मोदींचा प्रभाव, राम मंदिराची राम प्रतिष्ठा आणि सत्तेच्या लाटेवर स्वार होण्याची कुठल्याची तयारी नसेल. सगळेच इच्छुक उमेदवार आपल्यालाच उमेदवारी मिळावी म्हणजेच थेट खासदारकीच या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा बाळगून आहेत. मित्रांनो, आता एक महिन्यापूर्वीची परिस्थिती मात्र आता बदलली आहे. काँग्रेसचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आणि त्यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील आता भारतीय जनता पक्षात आले आहेत. जामनेर तालुक्यातून देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संजय गरुड यांनीही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. राज्य पातळीवरून देखील अनेक काँग्रेसचे नेते आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या उंबरठ्यावर आहेत. मग आता निवडणूकमध्ये उमेदवारी कोणाला मिळेल? फेब्रुवारी संपत आला, मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता पण सुरू होऊन जाईल. म्हणजे अवघे काही दिवस आता फक्त निवडणुकीसाठी बाकी असताना उमेदवारी कोणाला मिळते याची चर्चा मात्र आता मतदारसंघामध्ये जोर धरू लागली आहे.
भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीमध्ये सगळ्यात पहिलं नाव आज तरी खासदार rakshakhadse यांचंच आहे. त्यांचा आजही मतदारसंघामध्ये सक्रिय दौरा सुरू आहे. विद्यमान खासदार आहेत, संसदेमध्ये त्यांचं सक्रिय काम आहे. दोनदा रावेर लोकसभा मतदारसंघातून तीन लाखांपेक्षा जास्त मतं घेऊन त्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली तर सहज विजय त्यांना आणि पक्षाला मिळू शकेल अशी आज तरी परिस्थिती आहे. आपल्या विकास कामांच्या माध्यमातून आणि नरेंद्र मोदींनी मतदारसंघामध्ये आणि भारतामध्ये केलेले विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये पण अत्यंत प्रभावीपणे काम rakshakhadse करत आहेत. असं असलं तरी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी गौण खनिज रॉयल्टी प्रकरणामध्ये खासदार rakshakhadse यांच्याकडेही अप्रत्यक्षरित्या बोट दाखवलं आहे. या प्रकरणातून खासदार खडसे या कशा बाहेर पडणार यावरच त्यांना भाजपची उमेदवारी मिळेल की नाही मिळेल हे अवलंबून आहे. एप्रिल आणि मे दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघात rakshakhadse किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेले त्यांचे सासरे एकनाथराव खडसे या दोघांपैकी कोणीतरी एकच उमेदवार असेल अशी शक्यता आता व्यक्त होत आहे. गौण खनिज प्रकरणात एकनाथराव खडसे यांचंही नाव गिरीश महाजन यांनी आहे असं वारंवार मीडियाला येऊन सांगितलं आहे. त्यांना उमेदवारी दाखलच करता येणार नाही असंही गिरीश महाजन यांचं म्हणणं आहे, त्यांच्यावर असलेल्या थकबाकीमुळे. या सगळ्या प्रकरणातून एकनाथराव खडसे कसे बाहेर येतात, हा चक्रव्यूह खडसे कुटुंब कसा भेदतं, हा चक्रव्यूह भेदल्यानंतरही भारतीय जनता पक्ष रक्षा खडसेंना उमेदवारी देईल का? त्यांना उमेदवारी दिली नाही तर एकनाथराव खडसे काय निर्णय घेतील? या सगळ्याच बाबींकडे जळगाव जिल्ह्याचं आता लक्ष लागून आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षातर्फे चर्चेतलं दुसरं नाव आहे डॉक्टर कुंदन फेगडेंचं. डॉक्टर फेगडे हे यावलचे रहिवासी आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या रावेर विधानसभा निवडणुकीसाठी ते पक्षातर्फे इच्छुक उमेदवार होते. त्यांना उमेदवारी मिळाली नाही, पण तरीही त्यांनी पक्षाचं काम प्रामाणिकपणे आणि निष्ठेने केलं आहे. यावेळेसही त्यांचं नाव आता लोकसभेसाठी चर्चेमध्ये आलेलं कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे. याच काळामध्ये कुंदन फेगडे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अनुलोम या संस्थेतर्फे वस्ती मित्रांना ज्या पंचधातूच्या श्रीरामाच्या मूर्ती वाटप झाल्या त्या वाटप कार्यक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. या काळात त्यांनी मूर्ती वाटपाच्या निमित्ताने या रावेर लोकसभा मतदारसंघातल्या सहाही विधानसभा मतदारसंघात प्रवास केला. त्यामुळे त्यांना कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेता आल्या, मतदारांशी संवाद साधता आला आणि योग्य तो जनसंपर्क त्यांचा या काळात झाला आहे.
विविध धार्मिक कार्यक्रम असतील किंवा पक्षाचे वेगवेगळे उपक्रम असतील, श्री फेगडे त्याच्यामध्ये कायम अग्रभागी होताना आपल्याला दिसत आहेत. सध्या त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचं कुठलंही पद नाही, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची त्यांची असलेली नाळ त्यांना रावेर विधान लोकसभेची उमेदवारी देऊन जाईल अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून तिसरं नाव चर्चेमध्ये आहे ते पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष नंदकिशोर महाजन यांचं. नंदकिशोर महाजन हे पंचायत समितीचे सदस्य, पंचायत समितीचे सभापती, नंतर जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेच्या विविध समित्यांचे सभा सभापती आणि मग जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अशी विविध पदं त्यांनी भूषवली आहेत आणि त्या माध्यमातून विविध विकास कामं त्यांनी तालुक्यासह जिल्हाभरात केली आहेत. पक्ष संघटनेमध्ये त्यांनी अतिशय सक्रिय योगदान दिलेलं आहे. पक्षाच्या विविध निवडणुकांमध्ये पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करून, प्रसार करून त्यांना निवडून आणण्यामध्ये सुद्धा नंदकिशोर महाजन यांचा सिंहाचा वाटा आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यस्तरावरच्या सर्वच ज्येष्ठ नेत्यांशी नंदकिशोर महाजन यांचा जवळून परिचय आहे. पक्षाचे लोकसभा समन्वयक म्हणूनही त्यांच्याकडे जबाबदारी आहे आणि या जबाबदारीचाच एक भाग म्हणून रावेर लोकसभा मतदारसंघातल्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये मेळाव्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाऊन त्यांचा संपर्क हा कार्यकर्त्यांशी आणि मतदारांशी चांगला प्रभावीपणे आलेला आहे. एक स्वच्छ प्रतिमा असलेल्या नंदकिशोर महाजन यांनाही पक्ष लोकसभेची उमेदवारी देऊन त्यांना संधी देऊ शकतो अशीही चर्चा पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. या तीनही प्रमुख नावांव्यतिरिक्त आणखी एक चौथं नाव आहे ते म्हणजे डॉक्टर केतकी पाटील यांचं. डॉक्टर केतकी पाटील या काँग्रेसमधून नुकत्याच भारतीय जनता पक्षामध्ये आलेले माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्या त्या कन्या आहेत. जळगावच्या गोदावरी मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये सेवा केलेली आहे. मागच्या सात आठ महिन्यांपासून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक म्हणून त्यांनी ग्रामीण भागामध्ये मोठा संपर्क दौरा केला आहे आणि आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून पक्ष संघटनेच्या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क सुरूच आहे. भारतीय जनता पक्षानेही त्यांना महिला आघाडीचं प्रदेश उपाध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क हा सुरूच आहे. आपण कोणती इच्छा ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये आलेलो नाही असे जरी डॉक्टर उल्हास पाटील सांगत असले तरीही केतकी पाटील यांची लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा काही लपून त्यांनी ठेवलेली नाही, त्यांनाही संधी भारतीय जनता पक्ष देऊ शकतो.
राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनाही रावेर लोकसभेची संधी पक्ष देऊ शकतो अशी शक्यता व्यक्त होत आहे. भारतीय जनता पक्षाने यापूर्वी अनेक वेळा असं धक्कातंत्र विविध राज्यांमध्ये वापरलं आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जर एकनाथराव खडसे यांना रावेर लोकसभेची उमेदवारी मिळाली तर त्यांच्यासमोर तुल्यबळ उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्ष गिरीश महाजन यांना संधी देईल अशी शक्यता आहे. रावेर येथे नुकत्याच श्री महाजन यांच्या झालेल्या दौऱ्यात त्यांनी आपलं रावेरशी बोलताना मी ही रावेर लोकसभेची निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी जरी म्हटलं असलं तरी शेवटी पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात यावर त्यांचा निर्णय अवलंबून असेल आणि पक्षाने उमेदवारी दिली तर गिरीश महाजन यांना ही निवडणूक लढवावी लागेल हे तेवढंच खरं. या व्यतिरिक्त मलकापूर विधानसभेमध्ये दोन वेळा आमदार राहून चुकलेले आमदार चैनसुख संचेती यांचंही नाव इच्छुकांमध्ये घेतलं जात आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांच्याही नावाची चर्चा पक्षामध्ये सुरू आहे. ते माजी खासदार आणि माजी आमदार हरिभाऊ जावळे यांचे सुपुत्र आहेत. पक्षाच्या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचाही रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विविध तालुक्यांमध्ये संपर्क चांगला आहे. एक युवा चेहरा, कोरी पाटी म्हणूनही पक्ष त्यांना संधी देऊ शकतो अशी शक्यता व्यक्त होत आहे. लवकरच होऊ घातलेल्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीसाठी खासदार rakshakhadse, डॉक्टर कुंदन फेगडे, नंदकिशोर महाजन, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे आणि माजी आमदार चैनसुख संचेती यांची पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेत असलेली नावं आपण पाहिली. पण भारतीय जनता पक्षाने राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने धक्कातंत्र वापरून नवीन काही उमेदवार दिले तसा काही प्रयोग रावेर लोकसभा मतदारसंघात होईल का, हीही चर्चा मतदारसंघात सुरू आहे. अर्थात पक्ष कोणाला उमेदवारी देतो हे येणारा काळ सांगेल. मात्र रावेर लोकसभा मतदारसंघाची एकूण परिस्थिती पाहता उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत इथली उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता नाही, कारण समोर माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार असण्याची शक्यता आहे. ते काय डावपेच लढवतात एकनाथराव खडसे यावर भारतीय जनता पक्षाचे प्रति डावपेच अवलंबून असतील. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण प्रतीक्षा करूया भारतीय जनता पक्ष कोणाकडे उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे लवकरच स्पष्ट होईल. मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला हे विश्लेषण? कमेंट्समध्ये जरूर आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि आपलं रावेर मीडिया हे चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आगामी काळात रावेर लोकसभा मतदारसंघातल्या ताज्या, विश्वासार्ह आणि आगळ्या वेगळ्या घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत थेट पोहोचवू शकू.